Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे पडवळ आणि काळा वाटाण्याची मिक्स उसळ. त्यासाठी काळा वाटाणा मी रात्रभर पाण्यात भिजवत ठेवला आहे आणि काळा वाटाणा कुकरमध्ये 5 शिट्ट्या करून शिजवून घ्यायचा आहे. पडवळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्या बिया काढून बारीक चिरून घ्यायचा आहे. चिरलेल्या पडवळमध्ये अर्धा चमचा मीठ घालून मळून घ्यायचं आहे. पडवळ मळून घेतल्यामुळे भाजी थोडी सॉफ्ट पण बनते आणि त्याच्यामध्ये असलेला चिकटपणा पण निघून जातो. भाजी मळून घेतल्यामुळे थोडी सॉफ्ट झालेली दिसेल. भाजी 2 मुठीमध्ये घट्ट दाबून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व भाजीमधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. हे पाणी फेकून द्यायचं आहे. 12 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि 4-5 कढीपत्त्याची पानं खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची आहेत. कुकरमध्ये 5 शिट्टी केल्यामुळे काळे वाटाणे छान शिजलेले आहेत. वाटाण्यामधलं पाणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. हे पाणी फेकायचं नाही, ग्रेव्हीसाठी आपल्याला वापरायचं आहे. वाटाण्यामधले पाणी आपण वेगळं केलेलं आहे. कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचं आहे. एक कांदा चिरून घातलेला आहे. लसूण, मिरची आणि कढीपत्त्याची पेस्ट घालायची आहे. कांदा हलका गुलाबी आणि सॉफ्ट झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे. 2 चमचे मालवणी मसाला घालून भाजून घ्यायचा आहे. फोडणी चांगली भाजल्यानंतर पडवळ घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिनिटभर पडवळ चांगली भाजल्यानंतर काळा वाटाणा घालायचा आहे. किमान 2 मिनिटं तरी पडवळ आणि काळा वाटाणा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण वेगळं काढून ठेवलेलं काळा वाटाणा शिजवलेलं पाणी घातलं आहे.
अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ बेताने घालायचं आहे. पडवळ मळून घेताना आपण मीठ घातलेलं आहे, काळा वाटाणा शिजवताना मीठ घातलं आहे आणि मालवणी मसाल्यातसुद्धा मीठ घातलेलं आहे. झाकण लावून मंद आचेवर 10 मिनिट शिजवायचं आहे. आता यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये भाजून घेतलेलं आलं, लसूण, कांदा, खोबरं आणि कोथिंबीरीचं मालवणी वाटप घालायचं आहे. अर्धा चमचा घरी बनवलेला गरम मसाला घातला आहे. गरम मसाल्याची recipe Everyday Malvaniवर पाहायला मिळेल. सर्व मिळून 4 चमचे मालवणी वाटप मी घातलेलं आहे. छोटासा गुळाचा खडा घालायचा आहे, त्यामुळे खूप छान चव येते. 2 मिनिट चांगली उकळ येऊ द्यायचं आहे. खूपच टेस्टी पडवळ आणि काळा वाटाण्याची मालवणी पद्धतीने भाजी तयार आहे. काळा वाटाणा आणि पडवळ याच्या कॉम्बिनेशनने खूपच सुंदर भाजी बनते. तुम्ही करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा भाजी कशी झाली. recipe आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.